नमस्कार भावांनो, सगळ्यांचं आपल्या Rok Thok Updatesवर स्वागत आहे. तर भावांनो, हे बघा, सध्याला मी आलेलो आहे सिडको बस स्टँडवर. तर आपल्या शहराचं हे सगळ्यात मोठं बस स्टँड सेकंड नंबरचं म्हणता येईल, कारण इथं वाहतूक कोंडी जास्त होते संध्याकाळी बाहेर रोडावरती. तर भावांनो, आपल्या छत्रपती संभाजीनगर शहराचे जे पालकमंत्री जे आहेत, सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट साहेबांनी कालच सिडको बस स्टँडला भेट दिलेली आहे. भेट दिल्याच्या नंतर त्यांनी ज्या सूचना दिल्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना जे आदेश दिले, त्याचे उल्लंघन व त्याचे काम कसे पार पाडतायत एकदा तुम्ही बघाच. बघा, आता हा नो पार्किंगचा बोर्ड आहे. हा नो पार्किंगचा बोर्ड असताना सुद्धा बस स्टँडवर एवढ्या सगळ्या गाड्या लागलेल्या कशा आहेत? आता इथं जर कधी कर्मचारी जर कधी असतात, तर ह्या गाड्या लागल्या असत्या का? तुम्ही विचार करा भावांनो, म्हणजे शहराची व्यवस्था कशी आहे. ते झालं, ते झाल्याच्या नंतर आणखी विशेष म्हणजे तुम्ही दुसरं स्वरूप बघा. आता इकडे शौचालय आहे, तर शौचालयाच्या बाजूला तुम्ही बघू शकता, इकडे पण कशा गाड्या लागलेल्या आहेत. काही गाड्या लागल्याच्या नंतर सुद्धा आता हे शौचालय आहे, त्याच्या बाजूलाच बघा, हा कचऱ्याचा एवढा मोठा ढीग पडलेला आहे बघा. तर हे बघा, इकडे कशी लघवी करतात. आणखी इकडे ह्या दारूच्या बॉटल्स बघा फक्त या बघा, देशी दारू, भिंगरी तिकडे ते बघा. म्हणजे चाललंय तरी काय आपल्या शहरामध्ये? जर कधी बस स्टँडवर जर कधी असे दिन दिवसा लोक जर कधी दारू पिऊन जर कधी जात असतील, तर पुण्यासारख्या स्वारगेटवर जे बलात्काराचं आत्ता प्रकरण घडलंय, तर तसे परत प्रकरण न घडल याची गॅरंटी आहे का? कारण अधिकारी कर्मचारी जे आहेत ते जागेवरतीच नाही आहे आणि लोकांना कुठल्या गोष्टीचं धाकच नाही. त्याच्यामुळं असे प्रसंग घडणं ते योग्यच म्हणता येईल का? त्याला जबाबदार कोण आहे? कर्मचारी आहे का अधिकारी आहे कोण? याला प्रशासनानं याचे मला उत्तर द्यावं.